तोड नाही का चालू?
त्यांना जागा सर.
इकडं जाऊ द्या ना. हो, पण आलं तर तुम्हाला काय झालं तर ठरले काय तर मग शांत बसा, होईल सगळं थोडंफार होईल सगळी लोक.
नाही नाही, बरं शांत काय बसायचं आता?
हो, काय झालं काय झालं काय झालं?
हा, देवाला सगळी जायची आज.
हो बाबा, खड्डे बुजले पाहिजे खड्डे.
मग मग खड्डे बुजले यांची घ्या बाईट.
मोकार
बाबा खड्डे आले आले साहेब येत आहेत, साहेब येतात.
खड्डे बुडले एक महिना झाले खड्डे बुजत नाही.
काय माहित नाही आपल्याला.
दादा साहेब आलेत आलेत साहेब आलेत.
खड्डे काय माहित नाही का आपल्याला?
दादा साहेब आले, चिडू नका दादा, चिडू नका चिडू नका.
खड्डे खड्ड्याचीच माणसं आहे आपण.
बघा रस्त्याची कशी वाट लागली.
एक महिना झाले त्यांना सांगतोय, एक महिना एक महिना झाले त्यांनी पत्रव्यवहार केला त्यांच्या सगळं.
बाबा पाच मिनिटं झाले, साहेब आले होते.
आता जे ठेकेदार पडले ते काढायला सांगितले.
स्टील उघडे,
हो का इथं,
हे बघा, स्टील उघडे
हा घे
हो का इथं.
समोर आणि ते पडली ना तिकडे, ते ते सिमेंट बी पडले, आज सिमेंट बी पडले, सिमेंट बी पडलेली.
जे पिल धोकादायक आहे, पूल धोकादायक. जर एवढी लोक थांबली तर उद्या काय झालं मग?
मग काय?
सरपंच काय मागणी?
साहेब, या ठिकाणी गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही आपल्या जुन्नरच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि त्या ठिकाणी स्वतः आशाताईंनी अधिकाऱ्यांना बोलावून सांगितलं आणि रोज ते आज उद्या आज उद्या या ठिकाणी करतायत आणि लोकांचा अक्षरशः या ठिकाणी खड्ड्यांमुळं, खड्ड्यांपेक्षा खड्ड्यातील साचलेल्या पाण्यामुळं लोकांच्या अंगावर रोज पाणी उडतंय आणि या ठिकाणी भांडणं व्हायला लागलेली आहेत. म्हणजे गाडी गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठी गाडी गेल्यावर ती टू व्हीलरवाला संपूर्ण भिजून जातो आणि हे आपल्याकडं आज समजा तुम्ही ऑर्डर दिली पण ते काम चालू होण्यासाठी जर एवढा विलंब लागत असेल आणि लोकांचा आज या ठिकाणी अक्षरशः सहनशीलतेचा अंत झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आज बेलसरचे सरपंच आहेत, काटेडचे सरपंच आहेत, का काल्याचे सरपंच आहेत, विठ्ठलवाडीचे सरपंच आहेत, पारुंड्याचे सरपंच, सगळे या ठिकाणी लोकप्रतिनिधी का जमलेत? कारण जनतेनी गावात गेल्यानंतर गावात चौकात गेल्यावर पहिली लोक प्रश्न विचारतात खड्ड्यांचं काय, म्हणजे त्या ठिकाणी लोकांना विकासापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आजचा खऱ्या अर्थानं जो प्रश्न भेडसावतोय तो ह्या खड्ड्यांचा. आणि मग खड्ड्यांचा या ठिकाणी जर शासन आपल्याला देत आहे तर या ठिकाणी कुठेतरी सार्वजनिक विभागाने आम्हाला या ठिकाणी दया दाखवावी असं आज आम्हाला वाटतंय. म्हणजे आम्ही एवढं या ठिकाणी त्रासलो आहे या कामाला, तर या ठिकाणी जर सार्वजनिक विभागाने तातडीने दखल घेतली नाही तर या ठिकाणी आज रस्ता चालू होणार नाही असं या सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
नाही नाही आज ते सुरू करतो म्हटले होते ना,
साहेब आता वाजले किती
आता यंत्रणा गोळा करायला थोडा वेळ लागतो.
सर? का परवाच फक्त आमच्या समाधानासाठी फक्त पाणी काढायला माणसं पाठवली, पाणी काढून गेली, त्याच्यानंतर कुणीच नाही. म्हणजे दोन दिवस झाले. म्हणजे असं रोज हे फसवा फसवी का?
आता पी डब्ल्यू डी काय म्हणले तुम्हाला phone?
P W D contractor म्हणतात आता आज संध्याकाळपर्यंत आम्ही कलेक्शन करू, उद्या चालू करू. त्या ठिकाणी फक्त या मलमपट्ट्या म्हणजे खड्डे प्रॉपर गाडा. आमचं म्हणणं आहे का ते जी एस बी टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे आणि जी एस बी टेक्नॉलॉजीनी त्या ठिकाणी खड्डे काढून त्याच्यावर रोलिंग करणं गरजेचं आहे.
एक मिनिट, ताई काय म्हणतात
जसं आपण आज आपटाळे रस्त्याला त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
ते बोला ना,
जर पी डब्ल्यू डी आले नाही तर तुम्ही आंदोलन हे ठप्प ठेवणार?
जाधव साहेब,
चालूच ठेवणार, चालू ठेवणार.
जाधव साहेब, तुमचे आगळे ज्या पद्धतीने बोलतात उर्मटपणाने, हे खपवून घेतलं जाणार नाही.
घेतलेला आहे.
बोला.
हॅलो,
हा बोला.
तुमचे आगळे ज्या पद्धतीने बोलतात, तुम्हाला काय करायचं ते करा, ही मस्ती चालणार नाही. अशी मस्ती
बरोबर, यायला लागलो यायला लागलो मी तिकडं. आज दुपारनंतर मी करून घ्यायला.
नाही. नाही, पण असं अशी भाषा बोलणं योग्य आहे का?
नाही नाही.
आणि मग ते कसे बोलू शकतात असं?
ते ते ब्रिजचा एक कॉल होता, ते ते ब्रिज बघायला जायचे होते, त्याच्यामुळं निघालो होतो आम्ही. यायला लागलो तिकडे, यायला लागलो.
जाधव साहेब, नाही नाही, तुम्ही इथे चक्का जाम
तुम्ही या लवकर, सगळं जाम झालं म्हणा.
पुलावर, बेलसरच्या पुलावर.
झालेला आहे, लोक रस्ता चालू होऊ देणार नाही. आणि मग जर तुमचा माणूस, तुमचा अधिकारी जर असा मस्तवानपणे बोलत असेल तर त्याची मस्ती आम्हाला उतरवली पाहिजे. आम्ही कधीतरी तुम्हाला चुकून सुद्धा एक शब्द चुकीचा बोललोय का?
नाही
आणि मग तुमचा माणूस का बोलतो? घ्या, हा,
नाही, मी बोलतो. येतो येतो.
तातडीने इथे या
हो हो
आणि हा प्रश्न आत्ताच्या आत्ता मार्गी लागला पाहिजे, नाहीतर हा रस्ता चालू होणार नाही म्हणजे नाही.
हो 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 हो.
या ठिकाणी आज येणेरे, काले, काटेळे, बेलसर, विठ्ठलवाडी, पारुंडे आणि वरील पश्चिम भागात जाणारा हा रस्ता एम डी आर त्रेसष्ट असेल, एम डी आर सहा असेल, या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था आणि या ठिकाणी या सर्व गावातील ग्रामस्थांनी जे आज या ठिकाणी आंदोलन पुकारले, आम्ही आठ दिवस वेळोवेळी या ठिकाणी पत्रव्यवहार करतोय साहेब, आणि त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जात नाही आणि आम्हाला रोज सांगतायत का उद्या खड्डे भरू, उद्या खड्डे भरू. यांचा हा उद्या येणार कधी? म्हणजे आजही ते म्हटले खड्डे भरू, आज सव्वा बारा वाजले. म्हणजे तुम्ही जर यंत्रणेला जर आज चालू करायचे खड्डे तर काल कलेक्शन होणं गरजेचं होतं आणि जर असं असताना त्या ठिकाणी कुठलंही काम चालू न होता उडवाउडीची उत्तरं दिली जात असतील.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मगरूर अधिकाऱ्याचं करायचं काय?
ठोकायचं.
थांबा, एक मिनिट, सगळी एकदम झाली पाहिजे. थांबा दोन मिनिट. बोला काय म्हणायचं?
सा- अरे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मगरूर अधिकाऱ्याचं करायचं काय?
हा, पब्लिक यायला ना.
खाली मुंडकं वर पाय.
हा हा या ठिकाणी मी सांगतो का सार्वजनिक विभागाच्या या अधिकाऱ्यांचं करायचं काय? सार्वजनिक अधिकाऱ्या सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. उद्या कुठल्याही प्रकारे हिंसक आंदोलन करायला लावू नका अशी या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो. कारण प्रेमाने आम्ही मागत होतो, आपण प्रेमाने दिलं नाही आणि त्या ठिकाणी जर आज आम्हाला प्रेमाने भेटत नसेल तर त्या ठिकाणी कुठला तरी आक्रमक पवित्र्याने आम्हाला या ठिकाणी उतरावं लागेल. कारण आज फक्त आम्ही इथं दोन अडीचशे लोक नाही तर उद्या दोन तीन किंवा दहा हजार लोक सुद्धा गोळा होतील. आणि या सार्वजनिक विभागाला आम्ही आज या ठिकाणी निष्ठावून सांगतो का आपण जो चालवलेला खेळ आहे हा बंद करा. कारण आपण जे खड्डे गाडत आहात हा लगेच महिन्यात खराब होतोय, म्हणजे कुठेतरी आपण त्या याचा दर्जा सुधारावा एवढीच आपल्याकडे अपेक्षा.
आता आपण जिथे उभे आहोत हा पूल सुद्धा खराब झालेला आहे. पूल किती वर्षापूर्वी बांधलाय?
साहेब हा आम्हाला सुद्धा आठवत नाही, म्हणजे इतका जुना हा पूल आहे आणि पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी, आणि याचं व्हायब्रेशन होतंय. मी गेले तीन दिवस रोज सार्वजनिक बांधकाम विभागात जातोय, तीन तीन तास त्या ठिकाणी बसतोय आणि अधिकाऱ्यांकडे याचा पाठपुरावा करतोय. जर एखाद्या सरपंचाला जर एवढे फेरे मारायला लागत असतील तर अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जनतेचा किती अंत पाहायचा. कारण परवा सुद्धा या ठिकाणी बेल सरकारांनी आंदोलन केलं, त्यांनी शांततेच्या मार्गाने केलं, आज उद्रेक झाला आणि या ठिकाणी बेलसरच्या सरपंचांनी सुद्धा मगाशी सांगितलं, कालेचे सरपंच सुद्धा बोलले, लोकांच्या भावना आक्रमक आहेत, कृपया आपण तात्काळ खड्डे चांगल्या प्रतीने, कारण खड्डे गाडायचेच म्हणतात पण त्याच्यावर रोलिंग झालं पाहिजे साहेब. जीएसबी टेक्नॉलॉजीने फक्त खडी टाकली आणि जर त्याच्यावर रोलिंग केलं तर त्या ठिकाणी खड्डे महिनाभर तरी चालतील, किमान पावसाळ्यात लोकांना त्याचं जाण्यासाठी त्रास होणार नाही, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मॅडम, काय तुमची काय भूमिका?
आज खरंच इथे एवढे खड्डे आहेत ना, एवढा येता जाताना आम्हाला त्रास होतो. बेलसर आमचं बेलसर असू, पारेण, पारुंडे, येणेरे, विठ्ठल, दातखिळवाडी, तांबे, इंगळून सगळ्या गाड्या इथून जातात. आज एक गाडी पास करायची म्हणलं दुसऱ्या खड्ड्याचं पाणी दुसऱ्याच्या अंगावर जाणार, भांडणं व्हायची, अक्षरशः अपघात होण्याचं इथं पण हे आहे. आज आम्ही प्रशासनाला सांगितलं का तुम्ही पीडब्ल्यूडीच्या साहेबांकडे आम्ही गेलो, तुम्ही फोन केले, ते म्हणले आम्ही करतो करतो, पण कधी? हा, आज आम्हाला अक्षरशः त्रास होतो, आमच्या बरोबर जनतेला पण त्रास आहे ना याचा. हा, मग हे आज आंदोलन करायची वेळ आम्हाला आली. जोपर्यंत ह्या पुलाचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आणि या गाड्या सुद्धा हलणार नाही. आज पीडब्ल्यूडीच्या साहेबांनी कुणीतरी इथं आल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. इथं आम्ही सर्व सरपंच असू, तांब्याचे असू, काल्याचे असू, विठ्ठलवाडी येणार, आम्ही कुणी हलणार नाही आणि ग्रामस्थ पण हलणार नाही. याची त्यांनी दखल घेऊन हा रोड करावा, आमची एवढी इच्छा आहे सर्वांची.
काय काय तुमची काय भूमिका, तुमची काय मागणी?
बरेच अ, दिवसापासून इथे खड्डे आहेत आणि रात्रीच्या वेळी बिबटे पाठी लागतात. मग बिबट्यां बिबट्यांच्या तावडीतून सुटण्यासाठी खड्ड्यात जायचं की बिबट्याच्या तावडीत जायचं, अशी लोकांची सगळी काही अवस्था झालेली आहे, दुरवस्था झालेली आहे. आणि कितीतरी लोकांना मणक्याचा त्रास झालेला आहे ह्या खड्ड्यांमुळं. इत- आणि शाळेची मुलं अ, पडल्यात पडल्यात बरेच बऱ्याच घटना घडलेल्या आहेत.
आता मगरूर अधिकारी दखल घेत नाही.
हो, वारंवार पाठपुरावा केला आहे या सरपंचताईंनी, इथल्या ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. आणि इकडे जवळजवळ नऊ दहा गा अं, ग्राम अं, गाव आहेत आणि इकडे इंगळून साईडला पण भरपूर गाव आहेत. सगळ्यांचा हाच रोड आहे. म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस लोकवस्ती आहे, गावांची लोकवस्ती आहे इकडे. आणि इतकी ये जा असते, भरपूर मालांच्या गाड्या असतात, भाजीपाला मार्केट, आंबा मार्केट, सतत वर्दळ आहे. तरी सुद्धा या गोष्टींकडे दुर्लक्ष जर करत असेल तर याची दखल ग्रामस्थांनी आता तीव्र आंदोलन करण्याची व्यक्त केलेली आहे इच्छा.
आणि आंदोलन करून प्रश्न सुटत नाही, पुढची भूमिका काय राहील तुमची?
आता आमची भूमिका म्हणजे आता आम्ही पाठपुरावा करणार, जर ऐकलंच नाही तर मग त्यांच्या त्यांच्या कार्य त्यांच्या कार्यालयावर जाऊन आम्ही धडक मोर्चा करू ना, की आंदोलन करू, काहीतरी करू ना, मार्ग तर शोधला पाहिजे ना.
काय पुढचं काय आहे? तुमची स्टाईल
आम्हाला पण त्रास होतो, आम्ही नेहमी दिवसातून दोन वेळा या रस्त्यावरून जातो.
जर तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर?
न्याय मिळालाच पाहिजे, न्याय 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 मिळा मिळणारच ना.
खरं तर पारुंडे, काटेडे, येणेरे, काले, दातखिवाडी, मग इकडचा पश्चिम पट्ट्यातलं आंबे आतवीतपासून इंगळून असून सोनावळे असून शिंदे, राळेगण, बोत्ताडे आणि बेलसर मार्गे हा जुन्नरला जाणार जो रोड आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा पूल मोडकळीस आलाय. पहिला प्रश्न आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला की या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केले का, आणि जर सार्वजनिक बांधकाम विभाग मोठा अपघात होण्याची वाट पाहते का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात इथे पूल हा रस्ता आहे की रस्त्यात म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, हा सगळ्यांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. कारण आता अशी वेळ आली आहे की एखादी भयानक दुर्घटना घडेल, मग सार्वजनिक बांधकाम विभागाला जागीन, मग येणाऱ्याचे सरपंच असतील, अदरवाईज सर्व गावचे सरपंच असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाला या यापूर्वी पाठपुरावा केले आहे. मग सार्वजनिक बांधकाम विभाग कोणत्या गोष्टीची वाट पाहते? आणि आताही अधिकाऱ्यांची उत्तरं ही उडवाउडीची उत्तरं येतात किंवा मगरुरीची उत्तरं येतात. मला या निमित्ताने या सर्व जनतेच्या वतीने एवढं सांगायचं अधिकाऱ्यांना, आपण ज्या खुर्चीवर बसलात ती खुर्ची ही जनतेच्या सेवेकरता आहे आणि त्याचा गैरफायदा आणि लोकांबरोबर बोलण्याची पद्धत तुमची जर सुधरत नसेल तर भविष्यामध्ये ज्या पद्धतीने ही लोक आता आक्रमक झाल्यात, या आक्रमकपणाची दुसरी पायरी आपल्या ऑफिसमध्ये येऊन आपल्याला समजेल. निश्चित प्रकारे आज ताई असतील, संतोष नाना असतील, सगळे सरपंच असतील, आज या जवळपास या ठिकाणी दोन तीनशे गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत, दोन चारशे लोक या ठिकाणी आहेत. हा अंत त्यांनी पाहू नये विनंती असेल. शब्द देऊन प्रश्न सुटणार नाही. इथे येऊन प्रत्यक्षात तुम्ही जोपर्यंत काम करत नाही तोपर्यंत इथून रस्ता मोकळा होणार नाही. भविष्यामध्ये याच्या पुढची पायरी होईल. या निमित्तानं अधिकाऱ्यांना आमच्याकडून या ठिकाणी विनंती वाजा या ठिकाणी सूचना आहे.
सांगून कळत नसेल तर वाजवून करावं लागेल.
बरोबर. हा,
या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींचं पश्चिम पट्ट्यावर दुर्लक्ष आहे जे पहिल्यापासून आणि आताही पण दुर्लक्ष जे. मी मी कालच्या गोष्टीचं त्या संजय गायकवाडांना समर्थन करतो. गुढीत काहीच ऐकायला येत नाही. त्यांनी बनेलेव मारलं, आता ह्या यांना ह्या अधिकाऱ्यांना आपण सुद्धा बनेलेव मारलं पाहिजे रस्त्यावर, तेव्हा ही कामं होतील. बस एवढंच म्हणणं आहे.
पुढे जाधव साहेब या. यांना कुठले सुकाळवेढे बोला पटकन.
हॅलो, सुकळवेढे आंबा शिंदे राळेगणवरून या बेलसर मार्गे जाणाऱ्या गाड्या आहेत ना, यांची रोडची अत्यवस्था खराब झालेली आहे. तर बांधकाम विभागाने याची काळजी घ्यावी ही माझी नम्र विनंती.
अहो, विनंती काय करता, विनंतीचाच फायदा घेतात ते लोक.
करता हा ना हा.
विनंतीला मान नाही देते.
साहेब आले त्यांना बोला ना ना.
आज हा याच्या पुलावर आपण उभं राहिलोय. अत्यंत महत्त्वाचा असणारा आठ दहा का बारा गावांचा हा प्रश्न आहे आणि ह्याच पुलावरून खऱ्या अर्थानं रहदारी होत असते आणि सर्वसामान्य माणूस जुन्नर हे आपलं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं सातत्यानं सर्वसामान्य माणसाला जुन्नरला त्या ठिकाणी जावं लागतं. रोजची दळणवळण व्यवस्था आहे आणि या ठिकाणी रस्त्यांना पडलेले खड्डे खरं तर सातत्यानं पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांकडं इथले सरपंच किंवा आम्ही त्या ठिकाणी मागणी करतोय की खड्डे पोचवा, परंतु सातत्यानं त्या अधिकाऱ्यांची अडचण हीच सांगतात का पाऊस आहे, पाऊस आहे, पाऊस आहे. आम्हाला मान्य आहे, पाऊस आहे, परंतु कधीतरी पाऊस थांबल्यानंतर तातडीने आपण हे काम करणार आहे का? ज्यावेळेस दोन चार दिवस पाऊस उघडतो त्यावेळेस त्यांचं नियोजनामध्ये जातात आणि पुन्हा पाऊस चालू होतो तर परत आपल्याला तेच उत्तर मिळतात. आमचं हे म्हणणं आहे कुठंतरी तातडीने आपण यंत्रणा लावू. खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे, सर्व तालुक्यामध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. पहिले खड्डे बुजवा, बाकी शासकीय घोडे नंतर नाचवा तिकडं, काय अधिकाऱ्याला पेपर द्यायचे असतील तर, नाही तर त्या अधिकाऱ्याला इथं बोलवा. जे खड्डे पडलेत लोकांच्यासाठी आहेत, लोक त्या अधिकाऱ्यांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवलं नाही, लोकांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवले. लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, इथले एक खड्डे तातडीने बुजले पाहिजेत. आमचं हे आहे म्हणणे. सरकार आमचं आहे, सगळं आमचं आहे, परंतु जर सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोचत नसतील, जर माहिती होत नसेल तर तातडीने या गोष्टी झाल्या पाहिजेत. लोकांना त्याच्यातून त्रास हा जो सहन करावा लागतोय तो झाला नाही पाहिजे. लोकांच्या अंगावर पाणी उडतंय. सकाळी काय म्हटले, इथे एक मोटरसायकलवाला पडला, परवा इथे गावकऱ्यांनी आंदोलन केलं. आणि म्हणून मगाशी मी आगलेराव साहेबांना काय केलं की आपलं सर ते म्हटले ठरलंय आपलं खड्डे बुजवायचे, ठरले तर तातडीने ते काम चालू झाली पाहिजेत ना. ते चा चालू झाल्यानंतर ते म्हटले आम्ही सरपंचाला सांगितलं तुम्ही स्टंटबाजी.
आगळे कुठे? आगळेला पुढे आणा.
शेवटी ज्या गावचा लोकप्रतिनिधी काम करतो त्यावेळेस लोकांनी जर समस्या मांडल्या तर त्या लोकप्रतिनिधीला लोकांबरोबर जावं लागतं, कारण त्या लोकांनी निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे आणि म्हणून त्याला त्या लोकांमध्ये लोकांच्या भावनेत सहभागी व्हावं लागतं. आणि आमचं हेच म्हणणं आहे, आता जाधव साहेब या ठिकाणी आलेत, आमचं हेच म्हणणं आहे की तातडीने एमर पर्यायी तुम्ही शासनाला सांगून एक खड्डे बुजवा. सगळ्याच रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. ही शेवटी नैसर्गिक पाऊस पडल्यामुळे ही परिस्थिती झाली, पण लोक आता सांगून सांगून तुम्हाला कंटाळलेत ना. त्याच्यावर तातडी उपाययोजना आपण करणार आहे का नाही करणार आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे की तातडीने उपाययोजना करा, कोणी स्टंटबाजी करायला नाही. तुमचे खड्डे जर बुजले तर कोणी स्टंटबाजी करणार नाही, स्टंटबाजी करायचा काही संबंध नाही. आणि म्हणून माझं
स्टंटबाजीचा काय विषय?
तुम्ही कोणत्या भाषेत बोलता लोकांशी?
मी काय नाही बोललो मॅडम, काय बोललो सांग?
नाही बोललात.
नाही, मी फक्त म्हणलं आज दुपारपर्यंत यंत्रणा चालू होईल एवढंच बोललेलं. विचारा त्यांना.
तुम्ही म्हटलं काय करायचं ते करा.
नाही हो, विचारा ना त्यांना. असं मी बोलणार नाही मॅडम कधीच.
आता तुम्हाला मी म्हटलं चला आमच्या बरोबर, तुम्ही काय म्हटले?
अहो हे ब्रिजचं आमचं इन्स्पेक्शन चालू आहे, हे हेच
अहो हे महत्वाचं आहे ना.
हे हे महत्वाचं
ब्रिजचं आहे मॅडम,
नाही नाही साहेब,
नाही,
हेच ब्रिजचा विषय होता.
स्टंट गाडी आणायला गरज काय आहे साहेब?
हे महत्वाचं नाही.
तुम्ही काम कर चालू करा, आम्ही गप्प बसू ना.
अमोल शेठ सकाळीच तुम्हाला बोललो का दुपारपर्यंत
अहो साहेब कसलं,
हे सगळे एडे आहेत, ही एड्याची शाळा आहे
मटेरियल. मॅडम मी त्यांना विचारा फोनवर काय बोललेलं आहे.
अहो साहेब मी रोज येतोय.
आणि तुम्ही त्याचे हेडमास्टर आहात.
हे मॅडम त्यांना विचारा ना मी काय बोललोय.
अहो जाधव साहेब, मी जाधव साहेब मी किती दिवस येतोय तुमच्याकडे, किती किती तास बसतोय.
ना ना तुम्हाला बी काय बोललो मी?
अहो पण साहेब जर लोकप्रतिनिधीला गावाने घेरलं तर काय करणार ते?
अहो पण आता अहो अहो आम्ही तेच सांगतोय का आज चालू करायचंय,
चला आता चालू कधी करताय?
करा चालू मग.
आजच चालू करायचं.
चालू कधी करताय?
आता
कधी चालू कधी
अडचण काय?
आपकाळे रोड चालू केलाय.
चालू कधी करताय?
अहो आज चालू होतंय, एक तासा तास दोन तासात मटेरियल येईल, त्यानुसार आता हे सुकून द्यावं लागेल थोडं, सुकलं का डांबर चालू करू.
किती वाजता आज? म्हणजे परत पाऊस येणार का?
पाऊस परत येईल.
आम्ही संबंधित.
हे बघा, मग आता त्याला पर्याय काय आहे?
आम्ही हॅलो, आम्ही सामंजस्याने आंदोलन केलं.
काल पाऊस होता का नाही?
ज्यावेळेस बेल सरकारांनी आंदोलन केलं त्यावेळेस यांनी पवित्रा का नाही घेतला? आम्ही ज्या हॅलो ज्या वेळेस आम्ही सामंजस्याने आंदोलन केलं त्यावेळेस यांनी का पवित्रा नाही घेतला?
विचारा आम्हाला, मी म्हणतो आज दुपारपर्यंत मटेरियल मी चुकीचं काय सांगेन?
ही वेळ का आणून देतात जनतेवर? का ज्या वेळेस ताई, आज ताई आजारी आहे, ताईंना सलाईन, ताई आम्ही फोन केलाय, ताई लगेच आले. प्रत्येक वेळेस असं का? यांनी यांच्या पद्धतीनं ज्यावेळेस सर्वसामान्य जनता म्हणते त्यावेळेस केलं पाहिजे.
आगरे राव राव साहेब, आम्ही सांगतोय तुम्हाला प्रेमाने सांग, पाऊस चाललाय आम्ही मान्य ना, आम्ही म्हणतो का तुम्हाला? पण आता पाऊस उघडल्यानंतर चालू केलं का पाहिजे का नाही केलं? सगळीकडे परिस्थिती आज काय आहे?
थोडं सुकून द्या, ज्या दिवशी सुकेल दिसेल त्या दिवशी.
आपण परत पाऊस येणार ना,
साहेब कलेक्शन चालू करा, अडचण काय आपल्याला?
परत पाऊस आला परत तेवढा दिवस थांबणार.
कलेक्शन घ्या ना, तुम्हाला ज्यावेळेस सुकेल त्यावेळेस चालू करा.
जाधव यांना सांभाळा, नाहीतर भारी पडेल तुम्हाला.
काल दुपारपासून पाऊस नाही.
अहो पाऊस सुकायची वाट पाहताय, पाऊस
ही बोलण्याची पद्धत नाही.
अहो, एक खड खड्डे बघा तुम्ही,
सुकेल की पाऊस सुकणार आहे का? डांबर खाली चिकटलं तर पाहिजे का नाही?
खड्डे बघा, वरच्या वर तुम्ही काम करून जाता.
आज का करायचं मग उद्या परत काढायचं, असं चालतं का?
हा? तुम्ही डांबरीकरण करायचं ते सोडून आणि मुरम टाकून निघून जाता तुम्ही.
साहेब, पुलाचं या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची गरज आहे.
केलेलं आहे,
मग पूल धोकादायक आहे,
हे काय ते यादी आणली, धोक्यादायक नाही, दुरुस्तीला आहे.
दुरुस्तीला आहे.
अहो, हा धरतोय तो दोन गाड्या संगत गेल्या का हा धरतोय.
ऑडिट ऑडिट केलंय साहेब आम्ही, ऑडिट
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही
अहो तुम्ही ऑडिट केलं पण
केलंय.
साहेब, मान्य आहे, मान्य आहे.
लवकर तर सुरू करा ना.
आला ना रिपोर्ट, हे सगळे ब्रिज ऑडिटला आलेले आहेत, आम्ही घेऊन आलो त्यासाठी.
एखादा माणूस गेलो तुम्ही चालू करणार का?
आज दिवसभर आमचं तेच चालू होतं.
शेजारून दोन पिकअप गेले, एखादी गाडी गेली तरी व्हायब्रेशन होते.
ठीक आहे, उद्या काय घडलं जबाबदार ते राहतील. साहेब, आता काम चालू कधी होईल? आज चालू होईल
हे दुपारनंतर दुपारनंतर मटेरियल येईन आणि आजच चालू करू आम्ही.
आणि आज चालू झालं नाही तर?
साहेब आता चालू करतोय ना.
साहेब, चालू झालं नाही तर
नाही होणारच आहे ना.
शंभर
नाही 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 झाल्यावर
साहेब मग पुलावून उड्या.
नाही झालं
नाही झाल्यावर काय करायचं आम्ही?
वेळ का येते पण सर्वसामान्य जनतेवर ही वेळ यायला नाही ना पाहिजे.
नाही झालं काय करायचं?
साहेब, काय होतं, लोकांचा विश्वास मग
साहेब एक दोन तीन तास तर आम्हाला द्या ना, का लगेच चालू करतोय साहेब मी.
चार तास आज चालू होतं शंभर टक्के.
मटेरियल घेतो, अमोलला सकाळी बोललोय.
नाही झालं तर हे सगळे आपल्या ऑफिसला येतील.
साहेब इथून मागे त्यांना महिना दिलाय ना आम्ही.
असं परवा आहे म्हणले,
हो, हे पण विचारा कोणतं मटेरियल वापरणार आहे?
साहेब दोन तास झाले गाडी ठप्प झाल्यात, पूर्ण
कुठलं मटेरियल वापरणार?
हा
रस्ता जाम झालेला आहे.
तुम्हीच सांगा कोणतं नाही, तुम्ही सांगा.
नाही नाही तुम्हीच सांगा. नाही नाही हे डांबरीकरण जसं करताना
तुम्ही आत्ताच्या आता
प्रत्येक आहे.
तसं मटेरियल वापरा.
काम चालू करा जाधव.
हे मुरम टाकून जात्यात.
चालू आहे
आम्ही तुमच्याकडे अपेक्षेने पाहतो.
हा
का? कोरडं झालं तर डांबर आमचं तेच मुद्दा आहे.
लागले सगळं दुपारनंतर
तुम्ही जर
तुम्ही आत्ताच
कालपासून पाऊस नाही साहेब,
तुम्ही जर म्हणले तासाचं ना
काम चालू करा म्हणजे लोक शांत होतील.
काल इथे शाळेतले पोरं दोन तीन पडल्या.
मटेरियल पण निघाले आता
साहेब सकाळी गाडीवर पडला नसता ना माणूस तर काही झाले नसतं.
साहेब ही वेळ नाही ना आली पाहिजे. प्रत्येक वेळेस ताईंना फोन करायचा, मग ताई आज
ताई, आज शंभर टक्के आम्ही चालू करतो
शेतकऱ्यांनी काम
येणार.
उद्या दुपारपर्यंत ह्या
बघायचे का पोराला बघायचं.
ऐका
टायमापर्यंत, उद्या दुपारपर्यंत इथं विषय
सर्वसामान्य जनतेची कामं तुम्ही करा ना.
एक मिनिट जाधव साहेब, तुम्ही सांगा काय करणार आहे?
संपला.
चला
दुपारनंतर आम्ही काम लगेच ना ना
हा, प्रत्येक वेळेस ताई आमच्यासाठी उभे.
ऐका ना,
आज चालू करून उद्या दुपारपर्यंत ह्या टायमापर्यंत तुम्हाला पुलावरचे डांबराचे खड्डे आम्ही करून देऊ.
चालू, आम्ही पीडब्ल्यूडीचा सत्कार करू, काय अडचण नाही आम्हाला.
नाही सत्कार नका करू, आमचं काम आहे ते.
अहो ऐका ना, नुसतं पुलावरच नाही पण
नाही डांबर होणार नाही ना,
पुढचे ना ना
आपण काहीतरी मुरमाने तरी भरा ना,
खडी मुरमाने भरतो ना.
जीएसबी मध्ये भरा ना साहेब, जीएसबी मध्ये भरून
हो भरतो
काहीतरी भरा ना, आमचं म्हणणं आहे सर.
रोलिंग करा.
सगळ्या रस्ता आता
बेज वाटते पारून दे, कट होतोय.
मॅडम, उद्या दुपारपर्यंत तुम्हाला मी सगळं त्याचे फोटो व्हिडिओ शूटिंग पाठवतो.
हो सर, ऐका ना, ऐका सर, आता तुम्ही त्या पुढच्या रस्त्याला पारूनच्या तिथं टोनेचा रस्ता आहे, किती दिवस झाले खडी आणून टाकली?
पावसाचा पंधरा दिवस चांगला पावसाच उघडला नाही का?
अहो सर, पारोंड्याच्या पुढे जाऊ द्या, इथं येणारच्या पुढे तिथूनच बघा.
हा, मग तुम्ही ठेकेदाराला काहीतरी धरलं पाहिजे ना, धारेवर दुरुस्तीचे रस्ते केले पाहिजेत ना आपण. ते तुमच्याकडे आहे का कोणाकडे?
शेव शेवाळ्या ऐकत नाही आमच्याकडे या, आम्ही ऐकतो त्याला.
आम्हाला काय नाही, तुम्ही काम करा, आमचा काय विरोध नाही तुम्हाला, काय तुमच्या विरोधात आम्हाला आंदोलन करायचं, पण लोकांना ज्या सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजेत ना. ठीक आहे, लोकांना मान्य करतात ना, पाऊस झालाय, सगळे रस्ते खराब झाले, लोक म्हणतात काय तो आपटाळा रोड पण तसाच आहे, सगळे रोड खराब झालेत ना. हा म्हणजे लोकांचं काय म्हणणं आहे, लोकांनी तुम्हाला सांगितलं काल खड्डे पडले आणि आज लगेच बुजवा असे म्हटलेत का लोक?
रोडला चालू केलं.
नाही ना म्हटले.
साहेब, महिन्यापूर्वी तुम्हाला पत्र दिलं त्यावेळेस का नाही तुम्ही काम चालू केलं?
पाच सहा दिवसात नाना सगळे खडी मुरमाना भरून घेऊ. ज्या ज्या रस्त्याचे प्रॉब्लेम ते जीएसबी खडी मुरमान जे रोलर बी साहेब तिथे
साहेब जीएसबी ने मारा ना आणि रोलिंग करा साहेब त्याच्यावर. हा रोलिंग करा. हा
आशाताई, आता तुम्ही पाहिलं, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणतायत आज आम्ही ते कामाला सुरुवात करू, दुपारी काम सुरू होईल. लोकांना रस्त्यावर उतरण्याची पाळी ती हे दुर्दैव आहे, ही शिवजन्मभूमी आहे.
निश्चितपणाने ही वेळ जी आज आलेली आहे ती जर आज सुरू झाला नाही रस्ता तर उद्या यांना माफी नाही.
नाही.
यांच्या कार्यालयाला टाळी ठोकू आणि यांना बाहेर ठोकू.
उद्या दुपारपर्यंत क्लिअर करून देऊ. आज चालू होऊन उद्या दुपारपर्यंत तुम्हाला रस्ता हे पुलावरचा विषय संपून
आज ताईंमुळे सगळ्या गोष्टी आज ताई नाही आल्यावर मग कोणी आमची दखल घ्यायची?
चला रस्ता मोकळा करा आता, चला.
घ्या रस्ता मोकळा करून
आज आज ताई जर इथं नाही आले तर दखल कोणी घ्यायची वाणी साहेब?
आभार मानून आभार मानून
रस्ता घ्या,
आज ताई जर इथं नाही आले तर दखल कोणी घ्यायची का
दोन मिनिटं.
रस्ता घ्या मोकळा.
आज दोन मिनिटं. आज या ठिकाणी संपूर्ण पंचकृषीतील सर्व ग्रामस्थ यांनी जे आंदोलन पुकारलं त्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, या सर्वांनी या ठिकाणी आंदोलन पुकारून आज या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या नेत्या आशाताई बुचके, त्याचबरोबर संतोष नाना खैरे यांनी तातडीने दखल घेऊन पी डब्ल्यू डीचे जाधव साहेब, आगळे साहेब आपणही या ठिकाणी आलात आणि आमचा हा प्रश्न तात्काळ मार्गी लावला. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचं या पंचकृषीच्या वतीनं
मार्गी लावणार आहे, लावला नाही लावणार आहे.
लावणार.
लावण्याचं आश्वासन दिलं.
साहेब ताई, आम्ही आज इथून हलत नाही. बेजवाटपासून तर पारुंड्यापर्यंत रस्ता खड्डा गाडल्याशिवाय मी त्या रस्त्यावरून बाहेर जाणार नाही. मी पण या ठिकाणी उभा राहणार आहे आणि काम करून घेणार आहे, कारण आम्हाला आज आमचा जीवनमानाचा प्रश्न आहे. सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या आंदोलनामुळे जे ट्रॅफिकचं जे लोकांना त्रास झाला त्या लोकांची आम्ही या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो, कारण या ठिकाणी अचानक आंदोलन झालं, सकाळी एक टू व्हीलरवाला पडला म्हणून आज या ठिकाणी आंदोलन झालं. म्हणून मी या ठिकाणी सर्व ज्यांच्या या आंदोलनामुळे त्रास झाला त्यांचा दिलगिरी व्यक्त करतो. त्याचबरोबर आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, जाधव साहेब, आगळे साहेब, त्याचबरोबर वाणी साहेब, आमचे पत्रकार ढोले साहेब, या सगळ्यांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी रस्ता खुला करण्यासाठी मदत करावी.
छत्रपती शिवाजी.
शिवाजी महाराज की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.